मीरा रोड येथील नयानगर भागात दोन गटांमध्ये हिंसाचार उफाळला होता. या घटनेनंतर ठाणे शहर पोलीस देखील सतर्क झाले असून पोलिसांची समाजमाध्यमावर करडी नजर आहे. समाजमाध्यमावर आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्यांविरोधात पोलिसांनी थेट गुन्हा दाखल करण्यास सुरुवात केली आहे. त्यानुसार बुधवारी रात्री मुंब्रा येथील एका 19 वर्षीय मुलाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नयानगर भागात काही दिवसांपूर्वी दोन गटात हिंसाचार उफाळला. या घटनेनंतर समाजमाध्यमावर मोठ्या प्रमाणावर धार्मिक तेढ निर्माण करणारे संदेश समाजकंटकांकडून प्रसारित करण्यात येत आहेत. त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. ठाणे शहरापासून काही किलोमीटर अंतरावर नयानगर भाग आहे. हा हिंसाचार ठाणे शहरात घडू नये यासाठी ठाणे पोलिसांकडून आता समाजमाध्यमांवर लक्ष ठेवलं गेलंय. मुंब्रा येथील एका 19 वर्षीय मुलानं त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून धार्मिक तेढ निर्माण करणारा एक संदेश प्रसारित केला होता. त्याची पडताळणी पोलिसांनी केल्यानंतर त्याला पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याच्या विरोधात पोलिसांनीच मुंब्रा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून कलम 295 अ आणि 153 अ प्रमाणे कारवाई करण्यात आली आहे.